आपले सगळे जेवढे कस्टमर आहेत तेवढे आनंदित आहेत. माझं नाव आहे महादेव भुजंग कवडे, वाशी, गणेश स्टेज नावानं दुकानाचं नाव आहे माझं. राहणारा वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. माझा नंबर आहे 9421444237. मी 2017 साली दुसऱ्या कंपनीचा मालिकत होतो. त्याच्यानंतर ही साळुंके कंपनीचे साळुंके साहेब आमच्याकडे आले आणि आमची दोघांची चर्चा झाली एजन्सी बाबत. मग मी परत चर्चा करून एजन्सी घेतली. महिन्याला 50 बॅग विकत होतो. त्याच्यानंतर ही कन्हैय्या ॲग्रो डीलरशिप घेतल्यानंतर हळूहळू माझा सेल वाढत गेला आणि मी आत्ता 4,500 ते 5,000 बॅगपर्यंत आहे प्रति महिना. म्हणजे 2 तालुक्यात मला आपला पोच आहे. 85 ते 90 दुकान आहेत आपली आता, म्हणजे 2 तालुक्यात आहे. सध्या शेतकरी डायमंडवर सगळ्याचा भर आहे आणि ते गाभण गायचे काय आहे बघा, ते जननी ते एक नंबर एक चालते आणि बुस्ट गोवत्स बुस्ट ते वासरासाठी खास चालते आपल्याकडे. आपले सगळे जेवढे कस्टमर आहेत तेवढे आनंदित आहेत. मग अख्ख्या महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांनी हे डायमंड तुलं पाहिजे, आपल्या गाईला दिलं पाहिजे.